नांदगाव पेठ येथील टोलच्या निषेधार्थ जयस्तंभ चौक येथे निदर्शने करून निषेध आंदोलन करण्यात आले. I R B कंपनीचा नांदगाव पेठ येथील टोलनाक्यावर मोर्शी वरुड येथील वाहन चालकांना गत अनेक वर्षांपासून रस्ता न वापरता टोल द्यावा लागत आहे. त्यामुळे या टोल विरोधात दोन्ही तालुक्यातील वाहन चालक कमालीचे त्रस्त झाले आहेत. पदाधिकाऱ्यांनी अनेक भेट देऊन अन्यायकारक टोल मागे घेण्यात यावा अशा आशयाचे निवेदन सुद्धा दिले, परंतु केवळ आश्वासनांव्यतिरिक्त टोल माफी मिळाली नाही. या टोल विरोधात अंतिम आक्रमक आंदोलन करण्याची भूमिका टोलमुक्ती समितीने आंदोलकांच्या बैठकमध्ये घेतली होती. त्याच आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून Amravati शहरातील जयस्तंभ चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आक्रमक निदर्शने करण्यात आली. नांदगाव पेठ टोल नाका विरोधात घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. हा टोल नाका हटवण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
आमची मागणी अशी आहे की Amravati ते तळेगावपर्यंत राष्ट्रीय महामार्गावरचं बांधकाम I R B कंपनीने केलेलं आहे. त्या रोडचा टोल त्यांनी वसूल करावा, त्याच्यात कोणाचीही तक्रार नाही. परंतु नांदगाव पेठ ते पांढुर्णा रस्ता जो आहे वरुडकडे जाणारा, या रस्त्यावर हे टोल वसूल करतात. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनाच्या पैशातून बांधलेला आहे.
शेवट सात केले.
नांदगावपासून
नाही नाही.
नांदगावपासून तुम्ही कोण्याही गावात जर गेले वरुड मोर्शी भागात तर तुम्हाला शंभर रुपये टॅ टोल टॅक्स द्यावा लागतो आणि वापस याचा द्यावा लागतो. ही सरासर फसवणूक आहे नागरिकांची. परंतु याला राजाश्रय असल्यामुळं लोकप्रतिनिधी माननीय खासदार तडस साहेब दोन वेळा खासदार आहेत इथे, पण एक शब्द बोलत नाही. माननीय बोंडे साहेब मंत्री सुद्धा होते आणि दहा वर्ष आमदार होते, हे सुद्धा एक शब्द बोलत नाही. नवीन आमदार केवळ बोलल्यासारखं केलं, ते जन आंदोलनामध्ये येत नाही, म्हणून आमच्यावर हा मोठा अन्याय आहे. म्हणून आता जनतेने असं ठरवलं की आपला अन्याय आपणच दूर करावा, म्हणून एक टोल कृती समिती स्थापन झाली आणि या टोल कृती समितीतर्फे आम्ही वारंवार गडकरी साहेबांना निवेदनं दिले. गडकरी साहेब केवळ खोटे आश्वासनं देतात, म्हणून आता टोल फोडो आंदोलन पंचवीस तारखेला आम्ही केलेलं आहे. त्याचं एक सगळ्यांना जनजागृती म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा एक छोटा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. पंचवीस तारखेच्या टोल आंदोलनामध्ये आम्ही टोल फोडून शासनाचा निर्देश निषेध करणार आहोत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.